नमस्कार कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांचे नसीब चमकले, DA मध्ये वाढ, इतक्या हजारांची होणार तुमच्या पगारात वाढ. सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनर्सना लवकरच मोठी भेट देण्याची तयारी सुरू आहे. सरकार कोणत्याही दिवशी महागाई भत्त्यात म्हणजे DA मध्ये वाढ करू शकते, ज्याची 1 कोटी परिवार मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत आहेत. यावेळी सरकार DA मध्ये 4% वाढ करेल, यामुळे पगारात मोठी वाढ दिसून येईल. DA नंतर पगारात लक्षणीय वाढ झाल्यामुळे पगार वाघासारखा झेप घेईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA थेट 54% पोहोचेल, ज्यामुळे मोठा आनंद मिळेल. सध्या कर्मचारी पेन्शनर्सना 50% DAचा लाभ मिळेल. जर कर्मचाऱ्यांचा पगार 50,000 रुपये असेल तर 4% DAनुसार मासिक 2,000 रुपयांची वाढ दिसून येईल, जी एक मोठी भेट ठरेल. एका वर्षात जवळपास 24,000 रुपयांची वाढ होईल. त्याशिवाय जर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार 40,000 रुपये असेल तर 4% DAनुसार 1,600 रुपयांची वाढ होईल. हे एक फार चांगली वाढ आहे. तर 18 महिन्याच्या DA बाबत केंद्र सरकारकडून काही माहिती पुढे येत आहे की 18 महिन्याचा DA एरियसचे पैसे केंद्र सरकार देणार नाही. राज्यसभेत सरकारच्या एका मंत्र्यांनी याबाबत विचार करण्यास नकार दिला आहे. covid-19 दरम्यान सरकारने 1 जानेवारी 2020 पासून 30 जून 2021 पर्यंत DA एरियसचे पैसे पाठवले नव्हते. त्यानंतर कर्मचारी वर्गाने सातत्याची मागणी केली, परंतु आता सरकारने सर्व अपेक्षावर पाणी फिरत त्याला नकार दिलेला आहे. मात्र सरकार 4% DA वाढीची घोषणा करू शकते, अशी ही आताची बातमी आहे. 8व्या वेतन आयोगासाठी सरकारने अद्याप कोणतीही पावले उचलली नाहीत, ज्याची कर्मचारी फार आतुरतेने वाट पाहत आहेत. तर ही झाली आताची अपडेटेड माहिती मित्र हो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.